जेतालाल महाराज, धर्मगुरु डॉक्टर रामराव बापू, हरित क्रांती नेता वसंतरावजी नाईक वसोद, आपणे समाजेरो देव रामसंसात महाराज
हा.
आणि वो रामसंसात महाराजेरो पुजारी
वा वा.
आज आपणे हुडिये गामे माहिती स्वर्गवास वेगो करतानी संत महात्मा के
वा. शाबास. हा.
याचसाठी केला होता आता शेवटचा दिवस गोड व्हावा आणि शेवटेर दन गोड करे सारू मिठो करे सारू आपण से सही सगाशेन गणगोत भाई मारी माता भेन आपण से दुखेर पवार पुर्या दुखेर मध्ये सामील छा.
वा रे वा. हा. वा वा. हा वन.
आजेर दुसरो दन आणि सवारेरो तिसरो दन छ आणि ये प्रेम आपण शे आप रातभर रामदान वेळो छ आणि सवार अन्नदान वेळो छ.
हा. वा वा. हा वन. वा वा.
ए रे सरू मन तो भजने वेळ बी ले छेचा मग दुई बी एकच भजन बोलू છું, एकच भजन बोलताना बंद करू છું.
हा. शाबास. ए हा.
पण आज आपणे वस्तीरे माई
हा.
आज आपणे वस्ती माहिती एक आस मूर्ती चलेगी
हा.
जना घडी घडी आपणे पंचरे सहवासेम रेवाळ पंचेर साक्षी रेवाळो म्हणक्या जयमल महाराज लालूबा पुजार नंतर हमारो मोतीराम पवार हमारो भेनोई ही कारभार समाळो,
वा वा. हा वन. वा वा वा. हा वन.
पूजा पातीरो कारभार मोतीराम भेनोई समाळो. ओरे नंतर उजार नंतर आपण थोडशेक दन
हा.
वा वा.
આપણે शंकर पवार कंदीने आणि शंकर पवार प्रेमेती केना को काका माती समाळो हे निकला को तू समाळ.
हाव. हा समा.
आजी जयमल पवार जीवन यात्रा संपेर नंतर दोई शिजापर नाके दोई शिजापर कोणी केन लगे जना आज वर खांदे प्राय धुरी छ आणि येन शेर लेन चालेरो धर्म आपणो छ.
वारे वा वा. हाव.
पुजारी नानक्या मोठो कसोई हो वो पुजारी छ,
हा भाई पुजारीच वर पगेरे माई सगळा लोक परिवार.
वो भगवानेर जागा झाडरो छ.
वारे वा वा.
आवे तनी जयमल भेनोई हमारो जसो मथुरम भेनोई चलो गो और नंतर जयमल भेनोई सुद्धा आचे तराती समाळो आणि येरे अंग बी आपण सारी वस्ती वाळो सहकार्य करिया आणि कलमे वाळे
हाव. वा वा वा. हा समाव. करिया करिया. हा मी गाडा पार न भाया.
आपण कोणी आपण गाडा उपार लगाव छे.
हा गाडा म्हणजे यात्रा प्रोग्राम पार न भाया.
आपण सहकार्य पुजारी सहकार्य करेर काम આપણો छ.
करिया. वा वा वा.
करण केर छ आज ही मरणजार दुःख
हाव. हाव.
आपणच कोणी जतई काना कोप आपणच कोणी जतई काना कोपरा नाम छ.
हाव.
आज जयमल महाराज पुजारी भेटतो वर पगे वर हाते ती केरी खोळेर माई नारळ गोव्य आणि हूँ भगवान वर सक्सेस करे सोय रेवाळो छेचा.
हा. हाव. हा एक परिपूर्ण करे वाळो जरूर.
करताना विनंती करायचे भगवान तारेकन एक आत्मा आहे चिरकाल सुख शांती द, पवार परिवार दुःख हुए दुःख पचार शक्ती द.
हा.
आत्रा बोलतो ह्यो मग विषय सुरुवात करू छू. बोल जगदंबे माधो सरी
की जय.
सेवालाल भगवान की,
की जय.
तपे श्री रामराव महाराज की.
आज की जय.
बोलो रे भाई सब संतन
संतन की जय.
सुमरू आगे माव हाथ भरोसा मावे ये हाथ पड़री भजने मयाजो हो रे ये विनाई वाला हा हो करण केरची याडी चराचर में भरा पुराण वरेवाळ तू वास करेवाळ छी करण तो विनंती करायचा हाक माराचा सगुणा मावली गरज राख मारी याडी हे करण तो प्रार्थना करायचा.
हा. वास करे बाळाची. वारे बाबा. हा. वा वा वा. हाय. वारे बाबा.
साधू संत प्रार्थना करण दिले गे याडी करण तो हम काय करायचा हे या शेण सद्बुद्धी द
हा. वा वा वा. हा. ए दुकरे म्हणजे माझो.
आजो आजो करण केरच हाक पडरीच पोराजी आजो हो रे ए अनुसया मावरी अन हाक पडरीच दर्शन दे हो आवलीन साल ओवरती मेघवर करण केरची याडी तू कडकट विजळीची तार भरोसा छेनी.
हा. वारे बाबा. हा. हा.
असे भक्त असे संत रामराव बाबू श्री जपी तपी संन्यासी कतराक जिंदा जोगी मरण चले गए, परंतु धरती पर तू घड़ी बसारे वाला तू छी.
हा, त्यागी वैरागी चले गए. हा. हा, तू जीतिया तब तक पैदा उमा भवानी.
जब होती है धर्म की हानि जना पैदा उमा भवानी भीची करण के याडी.
हा वा. हा.
आज हमारो संत
अरे वा.
हमारो शंकर मोतीराम पवार हमारे भाणाजे समुदी एकवीस रुपया देणगी यायचं.
कैलास गंगाराम जळगाव.
कैलास गंगाराम रेवाळो जळगाव जमाई समुदी एकावन्न रुपया देणगी.
जमाई.
ताराचंद धर्मा जाधव ये हमारे भेनोई समुदी एकावन्न रुपया देणगी. धन्यवाद धन्यवाद. वसोद मधुकर जेता जाधव माजी उपसरपंच हमार हुडी गामेरो और समुदी एकवीस रुपया देणगी. धन्यवाद धन्यवाद. करण के आज ये भक्त ये संत चले गए.
हा वा. हा त्यागी वैरागी महान तप तपणी चले.
जब होती है धर्म की हानि
तब तक पैदा होती है उमा भवानी.
करण हमारो जयमल महाराज चले गो फक्त वर चले गे दन रेवाळाचं आठवण जायवाळाचं दन आणि मनक्या रेवाळाचं आठवण.
हा. हा चले गो. हा. हा बाबा. हा रेवा जातो. अरे बाबा.
करण मन एकच भजन बोलेर छ.
हा बा.
आज ये दी छोरा
हा.
मोठो गोपाल आणि बाळू, एक छोरी दुर्गा आणि धर्मपत्नी धर्मपत्नी आपण धर्मीबाई आणि सात भाई
हा. बाळू. हा. अरे बाबा. हा. अरे बाबा.
रामसिंग लालू, भीमा लालू, बुधराम लालू, लक्ष्मण लालू, राम लालू, मोतीराम लालू आणि जयमल लालू.
हा. हा. अरे बाबा. अरे वा.
हे सात भाई रे परिवार माहिती आज छोडन चलो आवडा दुःखचा आवडा मोठो परिवार छ.
हा. अरे बाबा.
परंतु येरे अंग शेन आठवण रच करण के छ.
हा रे सर. हा.
बाप बिना आंगणो सुनो लागा, ए बापे बिना आंगणो लागा सुनो, काई किदो रे देवता तारो गुण.
वा वा.
दोई खिचा पर विनंती कर रहा था, ए बापे बिना आंगणो लागा सुनो, ए काई किदो रे देवता तारो गुण.
हा.
गोपाल आणि बाळू करत बापू हम काही करा, ए बापे बिना अंगणो लागे सुनो, काही किदो रे देवा तारो गुण, काही किदो रे देवा तारो गुण.
हा. हा.
आहो ए बापे बिना अंगणो यारी बिना अंगणो, यारी बाप आंगणे में बेस गए.
लाग. हा. हा ते घरे शोभा
आंगणे शोभा आवछ.
अरे वा.
करण संत महात्मा के बापे बिना आंगणो लागे सुनो.
हा. हा.
काय किदो रे देवता मार बाप तार गुनो.
हा, तार गुनो.
परंतु अरे देवाजीच्या मनात केरी चालेल.
हा, केरी चालेल.
जानूसिंग भीमा पवार ओरे समुती हमारे भाई समुती इक्यावन रुपया देणगी.
एकावन्न. विजय उत्तम जाधव.
विजय उत्तम जाधव और समुती इक्कीस रुपया.
प्रेम उत्तम जाधव.
प्रेम उत्तम जाधव इक्कीस रुपया. हाँ, हमारो भाई तुलसीराम रामचंद्र राठौड़ और समुती इक्कीस रुपया देणगी. धन्यवाद. करण के ए बापे बिना आंगणो लागे सुनो.
हा. काय दिले रे देवता तारो गुणो. काय दिले रे देवता तारो गुणो.
शुक्रवारी अठरा तारीख भेटतो रे जना. सारो जन पूछ देना आनो जानो करना. हिंडे लागो दाना ए पूछ देना जाना. तीन वाजता भेटो इंदल महाराज गांधी चौके मयान. मन गांधी चौके में तीन वाजता भेटो. नानक्या सोरान लेताडी पालो लारती लेमेलो राम राम केताणी दशे हुबर काढो ढेर.
हा. अरे बाबा.
पण गडबडीती निकळगो.
हा.
वदन मन आत्रा भेटेर नंतर घरात आणि जेवण खावण किदो.
हा. हा, जेवण खावण किदो.
मनक्यार हाव पररच.
हा, आपण मोत वररच.
मोत वररच.
अरे बाबा.
मनक्या जन्मेर माय आणू.
हा.
संत महात्मा के मेलेच.
अरे बाबा.
मरावे.
हा, पण किती रुपये उरावे.
कीर्ती रूपी उरावे.
पण उरेल हा.
जेवावे. पहिल्या पंक्तीत.
आणि मरावे उमटी करावं.
वा वा वा. उमतीर माई.
बापू मरो.
हा.
पण दन देखो दन.
दन देखो.
हा.
शुक्रवार दन र.
शुक्रवार दन येतो.
अठरा तारीख.
अठरा तारीख.
दनभर चालन गो.
हा.
हिंड फरन गो दवाखाने में.
दवाखाने गो.
नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान.
सावधान सावधान म्हणजे सावधान.
बापू केन लगो.
हा.
वोन दशेक लार दशेक तकलीफ हुई ती.
अरे बाबा.
पण केन लगो.
हा.
छिचा पर के लागो आबा बापू.
हा.
तू लागो दशेक दवाखानो करला.
करलं करलं.
कोणी ये आपण जसो लायचा.
हा. लायचा.
येन लागो मग चिरफाड करावाळो छेचा.
हा, मग चिरफाड करावा जसो लायचो वसो देवाळो झोला.
भली चले जात मन मर जात आज सब आज कोणी.
हा, आज.
राजा गोपीचंद को.
हा.
राजा गोपीचंद याडी की.
की की.
भक्ति कर लो बेटा.
हाँ.
आज करने का अभी.
हा.
करने सो आप कर, आप करने सो अभी.
अभी.
अरे बाबा.
परंतु राजा गोपीचंद मानवपणी वसो हट्टी म्हणक्यार देवेर जागा झाडो वन बी कार्य भाग लागच.
हा अरे बाबा. हा चाकरी करलो तो हा हा
देवेर जागा झाडे ना सेवा सेवा करे सर्व आपण जगेर सेवा करे सर्व बी भाग्य लागच.
हा भाग्य लागत किस्मत लागत.
करण केर काय केर बापू हे बापे बिना आंगणो लागा सुनो काय रे भगवान तारो गुरो काय रे भगवान जना जयमल महाराज घर आयो जेवण वगैरे करताना जाताना राजेश चव्हाण दवाखान्यामध्ये चालन जाय नंतर
अरे वा. हा हा अरे वा. हा साला मन जेवण कराय घर.
आणि जाताना सारी मलकेनं मिठो दाग बोल आणि ओदन केसा उत्सर्ग.
हा अरे वा.
हा हमारो विक्रम दुधराम पवार हमारे गामेरो तंटा मुक्ती अध्यक्ष आणि ये महाराजारो भतीजो वगैरे समुदी एकावन्न रुपये देणे धन्यवाद धन्यवाद. करण केर छ बोले तो बकम वेळ लागे છે महाराज लोक बकम छ आणि वेळ लागे छ करतानी मन केर छ एक छोरा एक छोरी असा परिवार हुडी गामेर माई प्रेम मूर्ती ताराई ए ए केणु को संत महात्मा मानो महात्मा मानो काय कीधो रे ए काय कीधो रे.
हा अरे वा.